श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम.
नमस्कार. आज दिनांक 29 डिसेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. मीपणाचे विसर्जन करून सुखदुःखातीत राहावे. नमस्कार. आज दिनांक 29 डिसेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. मीपणाचे विसर्जन करून सुखदुःखातीत राहावे. भक्ती म्हणजे संलग्न होणे. विषयाकरिता आपण परमेश्वराची प्रार्थना वगैरे केली तर ती विषयाची भक्ती झाली, परमेश्वराची कशी होईल? मीपणा आला की संकल्प उठतात आणि संकल्पनात्मक विषय तेच मनात येतात. मीपणा ठेवून परमेश्वराची पुष्कळ सेवा केली तरी तीत कमीपणा आहे. प्रपंचाचा त्याग करून बैरागी होऊन मठ बांधला, पण मठाच्या बंधनात पडला. देवाला दागिने घातले का तर त्याचे रूप आपल्याला चांगले दिसावे म्हणून. चांगल्या कृत्यात सुद्धा मीपणा कसा लपून बसलेला असतो बघा. थोडक्यात म्हणजे मीपणाचे विसर्जन केले पाहिजे. साधू करतेपण परमेश्वराला देतात. वास्तविक आपण करते आहोत कुठे? आपण करते म्हटले, परंतु मग आपल्या इच्छेप्रमाणे गोष्टी घडतात कुठे? पण नसलेले करतेपण आपल्याकडे ओढून घेऊन माणूस सुखी किंवा दुःखी होतो. ज्याच्याकडे करतेपण आहे त्याला ते देऊन आपण सुखदुःखातीत राहावे. हे सर्व ईश्वराचे आहे, हेच सार वेदश्रुती सांगतात. हे सर्व रामाचे असून तोच सर्वांचा कर्ता आहे असे संत सांगतात. दोघांचेही सांगणे एकच. अशी भावना ठेवल्यावर सुखदुःख भोगावे लागणार नाही. मी करता नसून राम करता ही भावना वाढविणे हीच खरी उपासना. मी काही नाही, कोणीतरी बाहुली आहे असेच समजावे. एक भगवंत तेवढा माझा असे म्हणावे. संतांजवळ राहिल्याने आसक्ती जरी पुरती सुटली नाही तरी नकळत कमी होत असते. म्हणून आपण नेहमी सत्समागमात राहावे. संगत आणि अभ्यास यांचा आपल्या मनावर फार परिणाम होतो. आपण हातात काठी घेतली तर उगीच कुणाला मारावेसे वाटेल, ही झाली काठीची संगत. आपण हातात माळ घेतली तर तिने जपच करू. माळेने आपण काही कुणाला मारणार नाही. आपल्या पोशाखात, वागण्यात, बोलण्यात सर्व ठिकाणी संगत आपल्यावर परिणाम करते. म्हणूनच संतांचा सहवास नेहमी ठेवावा. गाय जशी वासरामागून येते तसे संत नामामागून आलेच पाहिजेत.
ते नाम घेणाऱ्याला धुंडाळीत येतील आणि त्यांच्या मागोमाग भगवंत अर्थात आलाच म्हणून समजा. दवाखान्यात गेलेला रोगी जसा डॉक्टरच्या स्वाधीन असतो, तसे आपण संतांच्या घरी गेल्यावर त्यांच्या स्वाधीन होतो. म्हणून संतांच्या संगतीत आपण गेलो की आपले कर्तृत्व संपले असे मानले पाहिजे. सत्संगतीने साधकाची वाढ होते. संतांना ओळखण्यासाठी अनुसंधानाशिवाय दुसरे साधनच नाही. संतांना भक्तीचे व्यसनच असते. ते नेहमी नामात असतात. संत हे भगवंता वाचून दुसरीकडे राहिलेच नाहीत आणि म्हणूनच ते संत झाले, म्हणजे देवस्वरूप बनले. भगवंताचे नाम सिद्ध करून देणे हाच संतांचा जगावर सर्वात मोठा उपकार होय. प्रापंचिक लोकांना परमार्थाला लावायला संसारी संतच खरा उपयोगी पडतो. सर्व काही रामाचे आहे असे समजणे म्हणजेच सर्वस्व रामास अर्पण करणे होय. श्रीराम जय राम जय जय राम. आपण प्रपंच करीत असताना विषयात अडकतो. सारं करते पण कळत नकळतपणे आपल्याकडे घेतो, पण त्यामुळेच खरं तर आपल्याला सुखदुःखांना सामोरं जावं लागत असतं. पण हेच करतेपण आपण परमेश्वराकडे देणं आवश्यक आहे, कारण जे काही घडतंय ते त्याच्याच इच्छेने घडत असतं आणि तेच खरं तर सर्वात महत्त्वाचं आहे आणि योग्यही आहे. पण यासाठी अर्थातच आपली संगत अतिशय महत्त्वाची आहे असं महाराज सांगतात. आणि ज्यावेळी आपण संतांच्या संगतीत येतो तेव्हा आपसुकच आपला मीपणा हळूहळू कमी व्हायला मदत होते आणि त्याच्याचमुळे खरी तर साधक म्हणून आपली प्रगती आणि उन्नती होत असते. आणि अशा या अनुसंधानाद्वारेच आपण आपल्या आयुष्याचं जे शाश्वत साध्य आहे परमेश्वर प्राप्तीचं, ते प्राप्त करू शकतो. अशी ही संतांची संगत आणि त्याद्वारे आपल्या भगवंताची प्राप्ती आपल्या गुरूंच्या कृपेने आणि नाम घेण्याने तुम्हा आम्हा साऱ्यांनाच लाभो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.